नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नागपंचमी स्पेशल नैवेद्य. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला हे कानोले बनवले जातात. आज आपण सारण भरून कानोले कसे बनवायचे ते बघणार आहोत. ठिकाण चेंज झालं की नैवेद्याचे प्रकार चेंज होतात. काही ठिकाणी हळदीच्या पानातले पातोळे बनवले जातात, तर काही ठिकाणी गव्हाची खीर आणि कानोले बनवले जातात. आज आपण सारण भरून कानोले कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सर्वात प्रथम सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक कढई करू गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता हे तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. या तुपात इथं मी पाच ते सहा बदाम परतून घेणार आहे. छान असे खमंग भाजून घेणार आहे. बदाम भाजत आले की आपल्याला यामध्ये पाच ते सहा काजू घालायचे आहेत. बदाम रोस्ट करायला जरा वेळ लागतो, त्यामुळे आपण पहिल्यांदा बदाम घातले आहेत. काजू हे लगेच परतून होतात, त्यामुळे आपण नंतर ब काजू घालायचे आहेत. आता हे दोन्ही छान परतून झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर याच तुपात आपल्याला खोबऱ्याचा किस परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही ओला नारळ घेऊ शकता. इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं खिसून मिक्सरला थोडं फिरवून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण या तुपात छान असं सोनेरी रंगापर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खोबऱ्याला छान असं सोनेरी रंग यायला लागलेला आहे. खोबरं छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी इथं एक कप खोबऱ्याच्या किसासाठी इथं मी अर्धा कप गूळ घातलेला आहे. आता हे गूळ आपल्याला या किसामध्ये छान वितळून घ्यायचं आहे. गूळ वितळायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपला गूळ या खोबऱ्याच्या किसामध्ये छान वितळलेला आहे. आता आपण मगाशी रोस्ट केलेले ड्रायफ्रूट काजू आणि बदाम बारीक चिरून मी तुकडे करून घातलेले आहेत. इथं काजू आणि बदामचे तुकडे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी चालेल. गूळ आणि खोबऱ्याचं तुम्ही हे सारण बनवू शकता. इथं मी चवीसाठी विलायची पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मी एकत्र मिक्स करून घेते. इथं मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. आता हे सारण मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. हे सारण आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथं आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये इथं मी दीड कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे.
आता यामध्ये इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा तेल घातलेलं आहे. आता हे तेल आपल्याला या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. यामुळे आपले कानोले छान असे मऊसर बनून तयार होतात. नागपंचमीसाठी हा स्पेशल कानोलेचा नैवेद्य बनवला जातो. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून पुरीला मळतो त्याप्रमाणे हे घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता इथं झाकण ठेवून आपल्याला हे पीठ दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे पीठ छान अजून एकदा मळून घेऊ. आता मी इथं एक चमचा तेल घालून हे पीठ छान असं तेलात मळून घेणार आहे. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता इथं मी एक छोटा पेढा घेतलेला आहे. त्याला तेल लावून असं आपल्याला पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथं मी गोल लाटून घेतलेला आहे. त्यावरती आपण हे मगाशी बनवलेलं सारण घालून आपल्याला याचे कानोले बनवून घ्यायचे आहेत. आपण दिवाळीला ज्या पद्धतीने करंजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कानोले बनवून घ्यायचे आहेत. आता हे कानोले तुम्ही असेही ठेवू शकता किंवा या कानोलेला तुम्ही मुरडीही घालून घेऊ शकता. आता इथं मी या चमच्याच्या आकाराने याला असा एक प्लेन आकार देऊन घेते. ज्या पद्धतीने आपण करंजीला आकार देतो त्याच पद्धतीने इथं मी याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथं मी कानोले आपण ज्या चाळणीमध्ये उकडणार आहोत त्या चाळणीमध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे कानोले बनवून या चाळणीमध्ये ठेवून देते. आता याच पद्धतीने आपण पुढचेही कानोले बनवून घेणार आहोत. आता इथं मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे आणि चाळणीत इथे मी चार ते पाच कानोले बनवून तयार केलेले आहेत. आता हे आपण या चाळणीत उकडवून घेणार आहोत. या पातेल्यावरतीही चाळण ठेवून हे उकडून घेणार आहोत. तुम्ही मोदक ज्या मोदक ज्या भांड्यामध्ये उकडून घेतात त्या मोदकाच्या भांड्यामध्येही तुम्ही हे उकडून घेऊ शकता. आता हे झाकण ठेवून आपल्याला हे कानोले पंधरा मिनटं छान असे उकडवून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर उकडवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं झालेले आहेत. कानोले आपले छान उकडलेले आहेत. आता इथं गॅस मी बंद केलेला आहे आणि आपल्याला याला छान थंड करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपले नैवेद्याचे कानोले बनवून तयार झालेले आहेत. अगदी मऊसूद लुसलुशीत हे आपले कानोले बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही सारण भरून हे कानोले बनवू शकता. आता एक कानोले मी कट करून दाखवते. यावरती अशी छान अशी तुपाची धार, हे कानोले खायला अप्रतिम लागतात. या पद्धतीने आपले हे नैवेद्याचे कानोले बनवून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता वरचा लेअर अगदी पातळ बनवून तयार झालेला आहे आणि आतमध्ये छान असं भरपूर असं सारण भरलं गेलेलं आहे. या पद्धतीने हे नैवेद्याचे कानोले बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण आणखीन अशाच एका रेसिपी सोबत.